Audio Jungle.
Barshi तालुक्यातील इंदापूर येथे जुगार खेळणाऱ्या सात जणांवर वैराग पोलिसात गुन्हा दाखल, तीन लाख ऐंशी हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास इंदापूर तालुका बार्शी येथील सतीश प्रल्हाद कोरेकर यांच्या मालकीच्या हॉटेल अनिकेतच्या पाठीमागे पत्राशेडच्या खोलीत सतीश प्रल्हाद कोरेकर वय सत्तावन्न वर्ष राहणार इंदापूर, बालाजी चिंतामणी सुरवशे वय एकोणचाळीस वर्ष राहणार इंदापूर, नितीन तानाजी पवार वय बत्तीस वर्ष राहणार नारेवाडी, अशोक विठ्ठल चव्हाण वय छत्तीस वर्ष राहणार कौडगाव तांडा तालुका जिल्हा धाराशिव, महादेव प्रकाश कोंडारे वय बत्तीस वर्ष राहणार नारी तालुका बार्शी, तानाजी महादेव कदम वय बत्तीस वर्ष राहणार नारी आणि नितीन रामेश्वर नायकवाडी वय तीस वर्ष राहणार कौडगाव तांडा तालुका जिल्हा धाराशिव हे त्यांच्या मोटरसायकलवर येऊन सतीश प्रल्हाद कोरेकर यांच्या मालकीच्या हॉटेल अनिकेत येथील पाठीमागे असलेल्या पत्राशेडच्या खोलीत एकत्र येऊन विनापरवाना बेकायदेशीररित्या बावन्न पानी जुगाराचे साहित्य घेऊन त्यावर रोख रक्कम तेवीस हजार शंभर रुपये लावून जुगार खेळताना मिळून आले. तसेच त्यांच्याकडे अंगझडतीमध्ये एक लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचे एकूण सात मोबाईल हँडसेट व दोन लाख तीस हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली असे एकूण तीन लाख ऐंशी हजार शंभर रुपये मिळून आले. म्हणून वैराग पोलिसात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम चार व पाच प्रमाणे फिर्याद दाखल केली असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.